नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Maharashtra जीवन प्राधिकरण संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्यतर्फे यशस्वी वाटचाल. दिनांक 18 डिसेंबर रोजी नागपूर विधानसभेवर विराट मोर्चेचे आयोजन करण्यात आले होते. त्यास महाराष्ट्र जीवन प्राधिकरण 3000 ते 4000 कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी वर्गाने सहभाग घेऊन विराट मोर्चा यशस्वी केला आणि त्याला चांगले यश देखील मिळाल्याबद्दल यावेळी सर्वांचे अभिनंदन देखील करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांच्या मोर्चाची दखल घेऊन त्यांचे प्रश्न अतुलजी सावे यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवण्यात 15 दिवसात मुख्यमंत्री यांनी पुन्हा एकदा मीटिंग आयोजित करण्याचे आश्वासन दिले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण संघर्ष कृती समिती ही क्रास्ट्राईप महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकर्म संघटना महाराष्ट्र राज्य संघटना शामिल असून सदर मोर्चात क्रास्ट्राईप संघटनेचे नांदेड, हिंगोली, परभणी, औरंगाबाद, मुंबई, ठाणे, कोकण विभागातील पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मजिप्रातील अधिकर्मचारी वर्गाचे प्रश्न सोडवण्यासाठी कास्ट्राईब संघटना नेहमीच आघाडीवर असते आणि यापुढेही राहील असे आश्वासित करण्यात आले. अधिकारी कर्मचारी वर्गाने प्रश्न हे पूर्ण आंदोलन मार्गाने व उपोषण मार्गाने प्रशासनाकडे पाठपुरावा करूनच सुटले जातात व त्याच्यात नक्की यश मिळते. त्यामुळे सर्वांनी संघटनेला व कृतीला पाठिंबा दिला पाहिजे असेही मत यावेळी व्यक्त करण्यात आले. प्रत्येक वेळेस न्याय मिळवण्यासाठी न्यायालयात जाणे योग्य नाही, त्यामुळेच प्रशासनावर आपल्यावर सहकार्य करीत नाही आणि त्याचा प्रत्यय आपणास येत आहे, ही खरी वस्तुस्थिती मानली जाईल. तरीही यापुढे आपण सर्वांनी कृती समितीच्या मागे खंबीरपणे उभं राहून साथ दिली पाहिजे. त्यामुळे आपल्या सर्वांचे प्रलंबित मागण्यांबाबत प्रशासनाकडून मान्य करून सोयीचे होईल असेही यावेळी मत व्यक्त करण्यात आले. यावेळी अभिमन्यू डोरसे सरचिटणीस, दिलीप घोलप वरिष्ठ उपाध्यक्ष, साधना भगत महिला अध्यक्ष, भास्कर देवडे सहसचिव, विद्याधर कोहली आणि इतर प्रतिनिधी यांचे देखील विशेष आभार व्यक्त करण्यात आले. Thalak varta प्रतिनिधी, मुंबई.
हे फिरवायला सांगा यांना, इकडे फिरवा ना, इकडे फिरवा की.
मालकीची.
आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या मालकीची.
अरे, मागणी आमच्या हक्काची. हम सब अरे हम सब हम सब भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! संघर्ष समितीचा, समितीचा. हम सब, हम सब.
भारत.